नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ITI study material YouTube चॅनलवर. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात ITI admission process 2024साठी जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहेत आहे. भरपूर मुलांना फॉर्म भरण्यासाठी जे जिथं नेट कॅफेवर जातात त्यांनी फक्त डॉक्युमेंट कोणते घेऊन जायचे हे त्यांनी भरपूर मुलांना माहीत नाहीत. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून जाईल की कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, फॉर्म भरण्याकरता लागणारे कागदपत्रे. तर पहिला सुरू बघा, शाळा सोडल्यास दाखला म्हणजे TC, जे आपल्यापाशी दहावीचे असेल, बारावीचे असेल, कोणतेही TC तुम्हाला फॉर्म चालेल. त्याच्यानंतर बघा, दहावी गुणपत्र, जे तुम्ही दहावी झाल्यानंतर तुमची म्हणजे मार्क मेमो भेटतो, मार्क मेमो किंवा सनद जरी असेल तर तुम्हाला चालेल. त्याच्यानंतर बघा, स्वतःच्या जातीचा दाखला, म्हणजे तुमच्यापाशी जर तुम्ही जर कोणत्या कास्टमध्ये असाल, NT असेल, SC ST, तर तुमच्यापाशी जर कास्ट असेल तर तुम्हाला कास्ट काय पाहिजे, तुमच्यापाशी कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जर तुमच्यापाशी तुम्ही कास्टमध्ये असाल आणि तुमच्यापाशी जर कास्ट सर्टिफिकेट काढलं नसेल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, 2 फोटो आणि तुम्हाला सिग्नेचर तुमची सिग्नेचर तुम्हाला करायचे आहे. त्याच्यानंतर बघा, तहसीलचे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला डोमासिलसुद्धा तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर बघा, उत्पन्नाचा दाखला म्हणजे तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते उत्पन्नाचं पण तुम्हाला तहसीलमधून तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आधार कार्ड लागणार आहे. आणि आधार कार्ड तुम्ही सर्वांचा अपडेट पाहिजे, कारण की आधार कार्डवर OTP येते नंतर, त्यासाठी आधार कार्ड हा काय आहे तुमचं आधार लिंक झालेला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, बँक पासबुक आणि स्वतःचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणं आवश्यक आहे. आणि एक तुम्हाला काय लागणार आहे, एक मोबाईल नंबर आणि एक email ID. Email ID आणि मोबाईल नंबर हा जे आहे तुमचं जोवर तुमचं ॲडमिशन जर प्रोसेस होत नाही तोवर तोच ईमेल ID आणि तोच मोबाईल नंबर ठेवायचा आहे. आणि तुमची जर ITIला ॲडमिशन तुम्ही घेतलं तर तुमचं ITI complete होईस तर तुम्हाला ते मोबाईल नंबर आणि ईमेल ID तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, की कारण प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला भरपूर तुमची प्रोफाईल तयार होती, तेव्हा तुम्हाला ते ईमेल OTP जे आहे ईमेलवर तुमच्या किंवा मोबाईल नंबरवर येतो, तो तुम्हाला OTP तुम्हाला सतत लागण्याची गरज आहे. त्यासाठी तुम्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुमच्यापाशी असणं आवश्यक आहे. तर बघा, हे होते आपले ITI admission प्रोसेससाठी 2024साठी जे लागणारे डॉक्युमेंट आहेत ते आहेत. आणि ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही काय करू शकता, तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात, फॉर्म भरू शकतात. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. जर तुम्हाला काही माहिती भेटली असेल, तुम्हाला जर व्हिडिओ चांगला आवडला असेल तर तुम्ही आतापर्यंत ह्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.